ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनकृत विश्वरूपाचं वर्णन भाग 18वा. ओवी आहेत 429 ते 436 आणि गीतेचा श्लोक आहे 30वा. विश्वरूप सर्वांचा ग्रास कसा करत आहे त्याचंच वर्णन अर्जुन याही श्लोकात करत आहे.
श्लोक 30वा. लेलीह्यसे ग्रसमानः समन्ता लोकान् समग्रान् वदनैर्ज्वलद्भिः तेजोभिरापूर्य जगत् समग्रम भासस्तवोग्राः प्रतिपन्ति विष्णू. जळत असणाऱ्या मुखाने सर्व लोकांना सर्व बाजूने गिळीत असणारा तू अतृप्तीमुळे जिव्हा चाटीत आहेस. हे विष्णू, आपल्या तेजाने सर्व जग व्यापून तुझी प्रखर तेजे जगाला ताप देत आहेत.
तैसे आहाराचे नावे काही तोंडापासून उरलेच नाही, कैसी समसमित नवाई भुकेलेपणाची.
तसेच खाण्याचा जेवढा म्हणून पदार्थ आहे त्यापैकी तुझ्या तोंडापासून कशाचाच बचाव झाला नाही. खरमरीत भूक लागलेल्या स्थितीची ही कशी अपूर्वता आहे.
काय सागराचा घोटू भरावा की पर्वताचा घासू करावा, ब्रह्मकटा हो घालावा अवघाची दाढी.
सर्व समुद्रच पिऊन टाकावा की काय, किंवा पर्वतच गट्ट करावा की काय, अथवा हे संपूर्ण विश्वच दाढेखाली घालावे की काय.
दिशा सगळियाची गिळावया, चांदिनिया चाटूनी घ्याविया, ऐसे वर्तत आहे साविया लोलुप्य बा तुझे.
सगळ्या दिशाच गिळून टाकाव्या अथवा चांदण्या चाटून पुसून घ्याव्यात, अशी ही देवा तुला साहजिकच हाव दिसत आहे.
जैसा भोगी कामू वाढे, का इंधने आगीसी हाकाक चढे, तैसी खात खाताची तोंडे खाखाते ठेली.
ज्याप्रमाणे विषय भोगाने भोगण्याची इच्छा वाढते अथवा सरपणाने अग्नीची खाखा अधिक होते, त्याप्रमाणे तुझी तोंडे सारखे खात असताना सुद्धा पुन्हा पुन्हा खाखा करीतच राहिली आहेत.
कैसे एकची केवढे पसरले, त्रिभुवन जिव्हाग्री आहे टेकले, जैसे का कविठ घातले वडवा नळे.
एकच तोंड पण कसे व केवढे व्यापले आहे. ज्याप्रमाणे वडवानळामध्ये कवड घालावे त्याप्रमाणे हे तिन्ही लोक तुझ्या जिभेच्या टोकालाच लागलेले दिसतात.
ऐसी अपार वदने आता येतुली कैची त्रिभुवने, का आहारून मिळता येणे माने वाढविली सैंध.
एका तोंडाची अशी वाट झाली. अशी आपल्या विश्वरूपात असंख्य तोंडे आहेत. आता इतक्या मुखांना इतकी त्रिभुवने कुठली? तेव्हा ज्याच्या तेजाचा ताप सहन करणे अशक्य आहे अशा तू त्यांना खायला न मिळता ती इतकी कशाला वाढवलीस?
अगा हा लोकू बापुडा, जाहला वदन ज्वाळा वरपडा, जैसी वनवेयाची या वेढा सापडती मृगे.
अहो बिचारे, हे जगत तुझ्या तोंडातून निघणाऱ्या ज्वाळांच्या भडक्यात सापडले आहे, ज्याप्रमाणे वणव्याच्या वेढ्यात जनावरे सापडावीत.
आता तैसे या विश्वा जाहले, देव नव्हे ते कर्म आले, का जग जळचरा पांगिले काळ जाळे.
आता त्याप्रमाणे जगाला झाले आहे. हा तारणारा देव नाही तर हे सर्वांचे अनिष्ट कर्मच विश्वरूपाने ओढवले आहे, अथवा जगदरूपी जलचरांना विश्वरूप हे काळरूपी जाळेच पसरलेले आहे.
विश्वरूपानं आरंभलेल्या संहाराचंच वर्णन 27 ते 30 या 4 श्लोकात आलेलं आहे. मागच्या 2 श्लोकांमध्ये नद्या समुद्रामध्ये किंवा पतंग जसे अग्नीमध्ये प्रवेश करतात तसे सर्व प्राणी मात्र विश्वरूपाच्या मुखात प्रवेश करत आहेत असं म्हटलं होतं. आता या श्लोकामध्ये अर्जुन म्हणतो की विश्वरूपाचे मुख म्हणजे जणू काही पेटलेला अग्नी आहे आणि त्या मुखात विश्वरूपाची जीभ वळवळत आहे. विश्वरूप आपल्या मुखानं सर्व लोकांना गिळून टाकत आहे व एवढे खाऊनही त्याची तृप्ती होत नाही. पुन्हा ते विश्वरूप जिभल्या चाटीतच बसले आहे. त्या विश्वरूपाच्या तेजामुळं सर्व जग भाजून निघत आहे. एखाद्या गोष्टीचं प्रत्यक्ष पाहून वर्णन करावं तशा शैलीत ज्ञानदेवाने विश्वरूपाच्या खादाडपणाचं वर्णन केलेलं आहे. त्या विश्वरूपाला लागलेली खरमरीत भूक ज्ञानदेव दृष्टांत देऊन वर्णन करतात. ही भूक इतकी कडकडून लागलेली आहे की सर्व समुद्र पिऊन टाकावा अथवा पर्वतच्या पर्वत गट्ट करावा अशी त्या विश्वरूपाची भूक आहे. सर्व विश्व दाढेखाली घालून सुद्धा त्याची भूक शमत नाही. विश्वरूपाची हाव इतकी आहे की त्याने दिशा गिळून टाकल्या आणि चांदण्याही चाटून पुसून सफाचाट केल्या, तरी ही भूक शमणारी नाही. सरपण अग्नीत घातले की अग्नी प्रबळ होतो किंवा विषयोपभोग मिळाले म्हणून मन शांत होण्याच्या ऐवजी अशांतच होते व आणखी विषयभोग भोगण्याची वासना बळावते. त्याप्रमाणे विश्वरूपाची मुखे सतत खा खा करतच आहेत. आ वासून ते सर्वांना गिळंकृत करत आहे. त्या विश्वरूपाच्या एक एक रूपाचा जबडा असा काही पसरलेला आहे की संपूर्ण विश्व जणू वडवानळात घातलेल्या एखाद्या कवठाप्रमाणे आहे. एकच घास आहे, एका मुखाने एका घासातच तो हे विश्वरूप खाऊन टाकत आहे. आता विश्व तर एकच आहे आणि विश्वरूपाची मुखे तर असंख्य आहेत, मग इतक्या मुखांना खायला त्रिभुवने कोठून आणणार? अशी ही विश्वरूपाची प्रचंड खाखा आहे. सारे प्राणी मात्र त्याच्या कचाट्यात सापडलेले आहेत.
अर्जुनाला वाटत आहे की जर खायला मिळणार नाहीये तर विश्वरूपानं इतक्या प्रचंड तोंडांचा संभार वाढवावाच कशाला? एखाद्या वणव्यात पशु सापडावेत व त्यांना त्यातून बाहेर पडण्याचा मार्गच दिसू नये, तशी खरं तर या सर्व जगताची अवस्था झालेली आहे. वास्तविक देव हा जगाचे भले करणारा, पण या विश्वरूपाच्या निमित्ताने हा देव नसून काळच आहे असा अर्जुनाला अनुभव आला. ही मुखे सर्व जगताचा कसा ग्रास करत आहेत ते ज्ञानदेवाने आणखी काही दृष्टांतांनी स्पष्ट केलेले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.